चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
अ, सर, आपलं नाव कसं?
जॉन्सन रॉकी डिसोजा, वनपाल कार्वे.
ओके.
अ, सदर हत्ती हा अ, मौजे अ, मासेवाडी अ, गडहिंग्लज या अ, ह्याच्यातून अ, कमलवाडी येथे आला, चिंचणे कमलवाडी. रात्री तो अ, दहा साडेदहाच्या सुमारास अ, कमलवाडीमध्ये होता. त्याचा मागोवा घेत घेत आम्ही पाहणी केली असता तो दुंडगे या ठिकाणी गावामधच्या शिवारामध्ये रात्री अकरा बाराच्या सुमारास त्या तिथं आम्हाला त्याने चकमा दिला आणि तो हत्ती पहाटेच्या सुमारास आम्हाला किटवाड येथील हद्दीमध्ये दिसून आला. आता सध्या सकाळचे दहा अकरा वाजलेले आहेत. किटवाडच्या शिवारामध्ये हा हत्ती आहे. लोकांनी आम्हाला सहकार्य करावे आणि जास्त दंगा न करता त्या हत्तीला निवांत थांबण्यासाठी वेळ द्यावा, सं जेणेकरून संध्याकाळी आम्हाला मोहीम राबवून वनक्षेत्रामध्ये सदर हत्ती घालवणे सोपं होईल.
सर, अजून एकूण आता तुम्ही किती वगैरे आलात तिकडून, अ, तुमचे कर्मचारी सर?
आता सध्या दहा जणांची टीम आता सध्या इथं कार्यरत आहे आणि दहा जणांची टीम आता परत अ, येत आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पुढचं नियोजन करून त्याला वनक्षेत्रामध्ये कसं घालवता येईल हे आम्ही त्याचं नियोजन करणार आहे.
इकडं पाहता तिकडे घरं पण आहेत, आणखी ह्या वरच्या भागामध्ये हत्ती आहे, आणखी वन विभागाची माणसं चारही साईडला थांबून आहेत. हे पहा, इथं काकासुद्धा आहेत वन विभागाच्या मार्फत. आणखी अ, कुदनूर आणि किटवाड गावामधील ज्या लोकांनी पाहिलं हत्ती आहेत ते सुद्धा इकडं आहेत आणि ही लोकं इथं थांबून आहेत सहकार्यासाठी. आणि वन विभागाची लोकं प्रयत्न करतात की संध्याकाळ व्हावी, जेणेकरून त्या हत्तीला सुरक्षित पोचवता येईल. कारण तो हत्ती आता त्यांचं म्हणणं आहे की तो आता झोपण्यासाठी जागा शोधत आहे, पण लोकांच्या आवाजामुळे तो बिथरलेला आहे आणि तो आता उसामध्ये आहे असं सांगण्यात येत आहे. आपण आहोत आता किटवाड आणि कालकुंदीच्या अ, वारीजवळ. ह्या जी समोर वारी दिसते इथं हा हत्ती आला होता आणि तिथून वन विभागाला समजल्यानंतर यशवंतनगरहून आपले वन विभागाचे अधिकारी सर्व इथं आले होते आणि त्याने त्या हत्तीना हत्तीला ते थांबून ठेवण्यात अ, ठेवलं होतं. पण तेवढ्यात अ, काही लोकांकडून आवाज आल्यानंतर हत्ती बिथरला. पुन्हा तो ह्या किटवाडच्या वाटेनं असं खाली आला आणि खाली तो पुन्हा तुम्ही पाहू शकताय इकडं ती वाट आहे आपल्या ह्या शाळवामध्ये. हे बघा, इथून तो हा हत्ती हा इथं पाऊल दिसतोय, इतके मोठे पाऊल त्यांच्या हत्तीचे तुम्हाला माहीतच आहात. आणि ह्या शाळवातून तो हत्ती पुन्हा ह्या इकडं वाटेकडे गेलेला आहे. आणि इकडे समोर जो दिसतोय इथं हा जो वारीचा तग आहे त्या तगामध्ये तो हत्ती उसामध्ये थांबलेला आहे सध्या स्थितीमध्ये. आणि वन विभागाची माणसं वगैरे इथं आलेले आहेत, बंदोबस्त केलेला आहे त्यांनी. त्यांनी संध्याकाळची वाट बघतात आणि त्यानुसार त्यांचं नियोजन करालेत. परत आणि त्यांचे वन विभागाचे अधिकारी इकडे येत आहेत, त्यातून ह्या हत्तीला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत.